शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे, संस्था माता सुशीलादेवी साळुंखे, रामकृष्ण परमहंस व स्वामी विवेकानंद या महामानवांच्या चरणी लीन होऊन आज श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या विद्या समितीच्या माध्यमातून आयोजित इयत्ता पाचवी व आठवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप व एन एम एम एस परीक्षांच्या तयारीसाठी उद्बोधन वर्गाचं आयोजन दिनांक अकरा सप्टेंबर व बारा सप्टेंबर या दोन दिवशी आपण मराठवाडा विभागातील सर्व पाचवी व आठवीमध्ये शिकणारे एन एम एम एस आणि स्कॉलरशिप परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या उद्बोधन वर्गाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या उद्बोधन वर्गाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी.
आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी स्थापन केलेल्या या शिक्षण संस्थेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कायापालट झाला पाहिजे, ग्रामीण भागातला विद्यार्थी हा उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं स्वतःला झेपावला पाहिजे या दृष्टिकोनातून या संस्थेची स्थापना केली. आणि आज तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना सांगायला अभिमान वाटेल, तुम्ही एन एम एम एस आणि स्कॉलरशिप परीक्षांची तयारी करताय. या बाजूने अलीकडे.
सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी अख्खे अहोरात्र प्रयत्न करून संपूर्ण सहाही विभागांमध्ये त्यांनी प्रत्येक विभागामध्ये एक सन्माननीय मोरे सर, तुळजापूर हायस्कूलचे की आपली जी संस्था श्री स्वामी विवेकानंद विवेकानंद शिक्षण संस्था आहे, प्रत्येक शाखेचा दर्जा सुधारण्याच्या दृष्टिकोनातून काम करणारी विद्या समिती जी आहे, त्या विद्या समितीच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून इयत्ता पाचवी.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या मराठवाडा विभागाच्या विद्या समितीच्या वतीनं आयोजित सर मुंडे सर या कार्यशाळेसाठी प्र प्रामुख्यानं मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहिलेले कोल्हापूरहून आलेले पाटील सर, मोरे सर, सर्व शाळेतील उपस्थित गुरुदेव कार्यकर्ते आणि विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम मी आपणा सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी या मराठवाडा विभागाच्या वतीनं या ठिकाणी या कार्यशाळेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचं सुरुवातीला स्वागत करतो. आणि या दोन दिवसीय कार्यशाळेमधून आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी माहिती घ्यावी, ज्ञान घ्यावं आणि त्याचा सराव करून त्या त्या परीक्षेला, स्पर्धा परीक्षेला सामोरं जाऊन त्याच्यामध्ये यश मिळवावं, यासाठी तुम्हा सगळ्यांनाच मी सुरुवातीला शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. बाळांनो, आपल्याला माहिती आहे आपली संस्था आहे ती श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, एका धर्मगुरूंच्या नावानं स्थापन झालेली किंवा हे नाव धारण घेऊन काम करणारी ही शिक्षण संस्था आहे. आणि या शिक्षण संस्थेची स्थापना सुद्धा एका शिक्षकाने, एका गुरुजींनी केली ते त्या या ठिकाणी आपल्याला पाहायला लक्षात येते. ते आपल्या संस्थेचे संस्थापक परमपूज्य शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे हे स्वतः हाडाचे शिक्षक होते आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणी शिक्षक म्हणून त्यांनी तयार आपलं त्या ठिकाणी काम केलं. आणि आपण शिक्षक म्हणून काम करत असताना, अर्थार्जन करत असताना आणि आपलं कुटुंब पाहत असताना समाजातील जे काही वंचित घटक आहेत, जे वंचित राहिलेले, शिक्षणापासून प बाजूला राहिलेले जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना कुठंतरी प्रवाहात आणावं या उदात्त हेतून या ठिकाणी या शिक्षण संस्थेची स्थापना बापूजींनी एकोणीसशे चोपन्न साली केली. आणि त्या पद्धतीनं सुरुवातीला बोटावर मोजणे इतके दोन तीन हायस्कूल्स, त्याच हायस्कूलचं एवढं विस्तार आणि एवढं त्या ठिकाणी पुढे विकास झाला की आज या शिक्षण संस्थेची जवळपास चारशे दहा संस्कार केंद्र महाराष्ट्रातल्या तेरा जिल्ह्यातून आणि कर्नाटकातल्या बेळगाव अशा चौदा जिल्ह्यातून त्या ठिकाणी विखुरलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एखादा माणूस एखाद्या कार्यानं झपाटला की काय करू शकतो त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे परमपूज्य बापूजी साळुंखे. आणि हे सगळं करत असताना, एवढं शिक्षण शिक्षणाचा प्रसार करत असताना, एवढा शाखा विस्तार करत असताना माझा विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी फक्त त्याला शिक्षण पोचलं पाहिजे, त्याच्यापर्यंत त्या ठिकाणी ज्ञानाची ज्योत किंवा शिक्षणाचा प्र प्रसार त्या ठिक तिथपर्यंत झाला पाहिजे, इथपर्यंत त्यांना अभिप्रेत नव्हतं. तर हा विद्यार्थी किंवा या संस्थेतून त्या ठिकाणी शिक्षण घेणारा विद्यार्थी हा गुणवत्तापूर्ण त्या ठिकाणी समाजामध्ये बाहेर गेला पाहिजे, याच्यासाठी बापूजीचं स्वप्न होतं आणि त्यासाठी ते बापूजींचे प्रयत्न होते, धडपड होती.
आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी आज आम्ही गुरुदेव कार्यकर्ते आपल्या संस्थेचे सन्माननीय कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे आम्ही सगळे गुरुदेव कार्यकर्ते तुम्हा विद्यार्थ्यासाठी त्या ठिकाणी झटत असतो. कारण काय झालेलं आहे, संख्येनं शाळा भरपूर झाल्या, कॉलेजेस भरपूर झाले, त्याच्यामध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी भरपूर आले, भरपूर संख्यात्मक वाढ झाली. परंतु ह्या संख्यात्मक वाढ आणि एवढी शाळा त्या ठिकाणी क निर्माण करणे एवढंच बापूजीचं स्वप्न नव्हतं. तर हे विद्यार्थी काय झाले पाहिजेत, गुणवत्तापूर्ण मेरिटमध्ये त्या ठिकाणी आले पाहिजेत. त्यासाठी बापूजीचा प्रयत्न होते आणि बापूजीचं स्वप्न होतं. आणि त्यासाठी म्हणून आज प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेबांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांना प्रवेश वाढीसाठी तर आम्ही प्रयत्न करतोच आहे, संख्यात्मक वाढ तर करतोच आहे, परंतु हे करत असताना प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल याच्यासाठी त्या ठिकाणी काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्या दृष्टीनं मागच्या काही वर्षापासून संस्था स्तरावरती एक विद्या समिती नावाची एक समिती काम करते आहे, गठीत केलेली आहे ती समिती आहे. त्या गट समितीच्या मार्फत या ठिकाणी गुणवत्ता मेरिट विद्यार्थ्याचं वाढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना तर आपल्या माहितीच आहे की समाजाला त्या त्या शाळेची किंवा त्या महाविद्यालयाची गुणवत्ता ही ठरवण्यासाठी ज्या परीक्षा त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा. बी एला बी कॉमला किती विद्यार्थी गुणवत्तापूर्ण झाले, काय झाले ह्याच्याशी देणं घेणं समाजाला फारसं नाही आहे. किंवा तिथे येणारे विद्यार्थी थोडेसे काय असतात, मॅच्युअर झालेले असतात, त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या पायावरती ते उभा राहतात, त्यांचं मेरिट गुणवत्ता ते धारण करतात. परंतु जे खरे हे बालचमू आहे, ज्यांना आणखी फक्त शाळेत जायचं आहे आणि शाळेत जाऊन त्या ठिकाणी शिक्षण घ्यायचं एवढंच त्यांना माहिती आहे, परंतु या शिक्षणातून त्या ठिकाणी आपल्याला गुणवत्ता आणि मेरिट कशी तयार करायचं आहे, आपली गुणवत्ता कशी आपल्याला सिद्ध करायची आहे, याचं प्रशिक्षण त्यांना त्या ठिकाणी मिळणं आवश्यक आहे. हे ओळखून त्या ठिकाणी काय केलेलं आहे, मग ही विद्या समिती संस्थेने गठीत केलेली आहे. आणि आज तर काय झालेलं आहे की कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं झालं तुम्हाला तर स्पर्धेशिवाय पर्याय नाही. प्रत्येक ठिकाणी स्पर्धात्मक परीक्षा तुम्हाला पास व्हावी असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्या ठिकाणी पुढची वाटचाल तुम्हाला करता येते. मग तुम्हाला कुठलंही क्षेत्र असू दे, म्हणजे साधं तुम्हाला ॲग्रिकल्चर कॉलेजला प्रवेश घ्यायचा, इंजिनिअरिंग कॉलेजला प्रवेश घ्यायचा, मेडिकलला प्रवेश घ्यायचा, फार्मसीला प्रवेश घ्यायचा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्पर परीक्षा प्रवेश परीक्षा दिल्याशिवाय आणि तिथं पास झाला आता डोक्यातनं काढून टाकायचं.
कारण प्रत्येक या व्यावसायिक अभ्यासक्रमासाठीच्या प्रवेश प्रक्रियेत आणि त्याच्यामध्ये या प्रवेश परीक्षेमध्ये तुम्हाला यशस्वी होणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला त्या त्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला प्रवेशच मिळत नाही. तर त्या काय असतात, त्या प्रवेश प्रक्रिया कशा पद्धतीने राबवली जाते, कशा पद्धतीची परीक्षा असते, काय असते, हे त्या त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी या विद्या समितीच्या मार्फत त्या ठिकाणी उद्बोधन त्यांना केलं जातं, त्यांना सांगितलं जातं. परवाच या महाविद्यालयामध्ये अकरावीचे विद्यार्थी जे प्रवेशित झालेले आहेत, तर बारावी नंतर त्यांना कुठेतरी व्यावसायिक अभ्यासक्रमाला जायचं आहे, त्यांच्यासाठीची त्यांच्या पालकासह एक कार्यशाळा या महाविद्यालयानं आपल्या विद्या समितीच्या मार्फत आयोजित केलेली होती. आणि त्याच्यामध्ये मग विद्यार्थ्यांना फक्त माहिती आहे की बारावी सायन्स झाल्यानंतर नीटची परीक्षा काय असते, जेईची परीक्षा काय असते, M S C E T काय असते, हे फक्त ऐकून आहे. पण त्याच्या परीक्षा कशा असतात, त्याच्यामध्ये कसे मार्किंग सिस्टीम असते, त्याच्यामध्ये तिथले कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मार्क गुणांकन केलं जातं, ह्या सगळ्या बारीक सुरीक गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आणि अज्ञानापोटी मग काय होतं की आपल्याकडे ज्ञान भरपूर असून सुद्धा कशा पद्धतीनं प्रवेश परीक्षेला सामोरं जायचं, कशी उत्तरपत्रिका लिहायची आहे, कशा पद्धतीनं मॅ मॅक्झिमम मार्क्स आपल्याला त्या ठिकाणी मिळतील, याचा मार्गदर्शनाचा अभाव असल्यामुळं आपण थोडंसं काय राहतो, मागं राहतो. आणि मग कुठंतरी त्या ठिकाणी उगाचच वरडत राहतो की फक्त पुण्या मुंबईचीच पोरं त्याच्यामध्ये होतात, शहरी भागातलीच मुलं सिलेक्ट होतात, आम्हाला अन्याय होतो. हे असं नाही आहे. तर त्या मुलांना जे ज्ञान मिळतं आणि त्या प्रवेश परीक्षेच्या ज्ञानातून जे पुढे यशस्वी होतात त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबरीनं गेलं पाहिजे. याच्यासाठी संस्था या विद्या समितीच्या मार्फत या बारावीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी त्या ठिकाणी या प्रवेश प्रक्रिया कशा असतात, प्रवेश परीक्षा कशा असतात, याच्यात त्या ठिकाणी उद्बोधन त्या ठिकाणी करतायत. तसंच दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे काय त्या ठिकाणी दहावीची परीक्षा आहे, कशा पद्धतीनं परीक्षेला सामोरं जायचं, हे करायचं, त्याच्यासाठीचे उद्बोधन वर्ग आपण त्या त्या विभागामार्फत त्या ठिकाणी राबवत असतो. तसं मला वाटतं परवा आपला एक उद्बोधन वर्ग दहावीचा झाला, अजून पुढच्या सेमिस्टरला परीक्षेच्या अगोदर त्यांचा होईल. काय असतं की आपल्याला आत्तापर्यंत सगळं होम एक्झामिनेशनची माहिती असते. पाचवीला प्रवेश घेतला की नववीपर्यंत आपले कसे असतात परीक्षा, परी वर्ष संपलं की परीक्षा आपली शाळाच घेते, प्रश्नपत्रिका संस्थेकडे येते, आपले शिक्षक तपासतात तर आपल्यालाच पास करतात, असा एक त्या ठिकाणी तुम्हाला समज झालेला असतो. आणि नेमकं पुन्हा दहावीला गेलं की बोर्डाच्या परीक्षेला पहिल्यांदा सामोरं जावं लागतं. मग तिथं काय होते, एक प्रकारची भीती निर्माण होते.
बोर्ड काय असतो, कशी परीक्षा तेव्हा फार स्ट्रिक्ट असतं, मग तिथं कसं काय तपासणार, ते कसं काय मॉडरेट होणार, रिझल्ट आपला कसा येणार, याची एक त्या ठिकाणी भीती मनामध्ये असते. ती दूर होण्यासाठी म्हणून आपण काय करतोय, त्या पद्धतीची एक कार्यशाळा दहावीच्या विद्यार्थ्यासाठी, बारावीच्या विद्यार्थ्यासाठी वेगवेगळ्या घेतो. तशीच जे पाचवीचे नवीन आलेले विद्यार्थी आहेत, एंट्री केलेले विद्यार्थी आहेत, तर त्यांना तर दहावीपर्यंत जायचं आहे, पुढे बारावी पुढचा प्रवास त्यांना शिक्षणाचा करायचा आहे. परंतु त्याच्यामध्ये ज्या काही स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, काय एन एम एम एस सारख्या परीक्षा असतील, तर त्या परीक्षेला तुम्ही त्या ठिकाणी सामोरं जावं आणि तिथं तुमची त्या ठिकाणी गुणवत्ता तुम्ही सिद्ध करावी आणि त्याच्यातून त्या ठिकाणी काहीतरी अर्थार्जन करून तुमच्या पालकाला त्या ठिकाणी तुम्ही काहीतरी आर्थिक मदत मदत निर्माण करून द्यावी. त्याच्यासाठीची ही स्पर्धा परीक्षा शिष्यवृत्तीची आणि एन एम एस सीच्या जी काय असते ती त्या परीक्षेला तुम्ही त्या ठिकाणी बसावं आणि त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं यशस्वी व्हावं, त्याच्यासाठीच्या म्हणून आज आपल्या संस्थेच्या साई विभागामध्ये अशा प्रकारची ही उद्बोधन कार्यशाळा त्या ठिकाणी पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी घेतली जाते. त्याप्रमाणे आज आपल्या मराठवाडा विभागामध्ये ज्या एकूण अकरा शाळा आहेत त्या अकरा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ही कार्यशाळा आहे. आणि या कार्यशाळेमध्ये तुम्हाला दोन दिवस त्या परीक्षेसाठी असणारे जे विषय आहेत त्या विषयाचं सखोल ज्ञान तुम्हाला त्या त्या मार्गदर्शकाकडनं मिळावं. बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा कशा प्रकारची असते त्याच्यासाठी खास संस्थेकडनं आपले कोल्हापूर पाटील सर आलेले आहेत, त्यांच्याकडनं तुम्हाला माहिती मिळावी. आणि एक तुमची कॉन्फिडन्स लेवल म्हणजे परीक्षेविषयीची जी भीती असते ना ती कमी व्हावी आणि मी सुद्धा याच्यामध्ये यशस्वी होणार, काय त्यात अवघड आहे, अशा प्रकारची मानसिकता तुमची तयार व्हावी, त्याच्यासाठी म्हणून ही कार्यशाळा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्यासाठी दोन दिवस आता पूर्णपणे अकरा ते साडेपाच पर्यंत तुमची ही कार्यशाळा त्या ठिकाणी चालणार आहे. दोन दिवस तुम्हाला शक्य झालं तर इथं राहायचं कोणाची इच्छा असेल तर आपल्याकडे लेडीज हॉस्टेल आहे, बॉईज हॉस्टेल आहे, तिथं राहण्याची सोय आम्ही करतोय. परंतु जर त्या ठिकाणी तुम्हाला जायचंच आहे, परत उद्या यायचं असेल तरी सुद्धा तशी मुभा आपण त्या त्या शाळेला देतोय. परंतु सकाळी अकरा वाजच्या आत मात्र त्या ठिकाणी उपस्थित राहायचं, टायमिंगला थोडंसं पंक्च्युअल राहायचं. तर या दोन दिवसामध्ये जी पहिला दिवस आज जो काय होतोय तो आता कार्यक्रम उद्घाटनाचा झाला की लगेचच तुमच्या कार्यशाळेला सुरुवात होईल. याच वर्गामध्ये पाचवी आणि आठवीचे N N M N M M एसचे जे विद्यार्थी असतील त्यांचे सगळे जे काही तास असतील किंवा त्याचं उद्बोधन असेल ते याच वर्गात होईल, ते इथंच बसायचं. आणि पाचवीचे फक्त स्कॉलरशिपचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे वेगळे त्या ठिकाणी वर्ग होणार आहे. पलीकडे दोन नंबरचा क्लासरूम आहे, तिथं त्यांची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, तिथं त्यांचे सगळे तास होतील.
आलं लक्षात? पाचवी आणि आठवी एन एम एम एसचे विद्यार्थी इथंच बसतील आणि पाचवी स्कॉलरशिपचे फक्त विद्यार्थी कुठं जातील? दोन नंबरचे ह्या वर्ग सोडून त्याच्या पलीकडला वर्ग आहे, त्या वर्गामध्ये त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. पाण्याची सोय इथं केलेली आहे. दुपारी एक वाजता तुमचा लंच ब्रेक आहे जेवणाचा, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी आपलं मेस आहे, कुठेही इथं तिथं डबा झाडाखाली बसून वगैरे खायचा नाही. तर इथं आपल्या समोरच्या बाजूला तुम्हाला सर सांगतील, आपलं वसतिगृहामध्ये एक मेस आहे, तिथं टेबल खुर्ची पाण्याची सोय आहे. तुमचे तुमचे डबे खाऊन दीड वाजता परत इथं हजर राहायचं. आणि साडेपाच वाजता जा संपल्यानंतर जे जायचे असतील त्यांना जाऊ द्या, जे राहणार असतील त्यांची सोय इथं आपण त्या पद्धतीनं करतोय. आज पहिल्या दिवशी जे तास तुमचे होणार आहेत ते फक्त लक्षात घ्या, तुम्हाला टाइम टेबल त्या त्या शाळेने सांगितलेलं असेल वेळापत्रक, तरी सुद्धा आपल्या संस्थेकडून आलेलं जे वेळापत्रक आहे त्याप्रमाणे अकरा ते एक सकाळी शिष्यवृत्ती पाचवीच्या विद्यार्थ्यासाठी फक्त अगोदर सांगतो, मग नंतर एन एम एस सांगतो. पाचवीच्या विद्यार्थ्यासाठी जे दोन नंबरमध्ये त्या ठिकाणी होणार आहे तिथं अकरा ते एक मध्ये गणिताचा तास होईल. आता थोडासा वेळ झाला आहे उद्घाटनासाठी, एक पाच दहा मिनिटात आपण संपू, लगेच तुमचा गणिताचा तास तिथं सुरू होईल. एक ते दीड तुम्ही जे टिफिन आलेले डबे ते मेसमध्ये जाऊन खायचे आणि परत आपापल्या ठिकाणी येऊन बसायचं आहे. दीड ते चार परत गणिताचाच त्या ठिकाणी उद्बोधन वर्ग होईल. चार ते पावणे पाच हा मराठीचा उद्बोधनाचा तास त्यांचा शिष्यवृत्ती धारकाचा होईल आणि पावणे पाच ते साडेपाच शेवटी इंग्रजीचा होईल आणि साडेपाच वाजता आजची कार्यशाळा उद्बोधन तुमचं प शिष्यवृत्ती साठी आलेल्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी संपेल. त्याच वेळेस इथं जे पाचवीचे विद्यार्थी आणि आठवीचे विद्यार्थी एन एम एम एसच्या परीक्षे कार्यशाळेसाठी उपस्थित राहणार आहेत त्यांचं वेळापत्रक याप्रमाणे साडे अकरा ते एक आत्ता गणिताचा तुमचा पहिला त्या ठिकाणी तास होईल. नंतर भोजन झाल्यानंतर दीड ते चार मध्ये तर तो त्या ठिकाणी तास होईल आणि आजची त्या ठिकाणी उद्बोधन वर्ग त्या ठिकाणी साडेपाच वाजता संपल. उद्या परत बारा तारखे कितपत भावली, त्यातून काय तुम्हाला मिळालं त्याच्या संदर्भातलं मनोगत तुमचं मांडण्याची संधी आपण उद्या समारोपाच्या वेळेस देतोय. त्यावेळेस मनोगत मांडायचं, एक मार्गदर्शक शिक्षक मनोगत मांडेल आणि शेवटी उद्याचा समारोप संपून त्या ठिकाणी तुम्ही आपापल्या गावी जाल आणि गेल्यानंतर मात्र तुमच्या रेग्युलर अभ्यासक्रमाबरोबरच या शिष्यवृत्तीचा आणि एन एम एसचा अभ्यास करून तुमच्या शाळेमध्ये तुमच्या सब्जेक्ट टीचर मुख्याध्यापक त्या पद्धतीने तुम्हाला ॲडिशनल तिथं शिकवतीलच, परंतु त्या पद्धतीनं परीक्षेच्या अगोदर सगळी तयारी करून कसं त्याच्यामध्ये यश मिळेल याच्यासाठी सगळ्यांनी त्या ठिकाणी धडपड आणि प्रयत्न करायचे, तसे सराव करून परीक्षेला सामोरं जायचं आहे. आणि जेवढे विद्यार्थी त्या शिष्यवृत्ती आणि एन एम एसच्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील तेवढी गुणवत्ता त्या शाळेची त्या ठिकाणी समाजामध्ये सिद्ध होणार आहे. त्याच्यामुळं आपलं तर स्वतःचं नाव करायचं आहे, आपल्या आईवडिलांचं नाव करायचं आहे, परंतु ते करत असतानाच मी ज्या शाळेतून शिक्षण घेतोय त्या शाळेचं आपल्याला नाव त्या, त्या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला थोडासा सराव करून, प्रयत्न करून त्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपण कुठे काय स्कॉलरशिप मिळवत असतो का हे असतो, हा डोक्यातला न्यूनगंड काढून टाकायचा असतो. ह्या जगात अशक्य काहीच नाही, फक्त ते अशक्य जे वाटतंय ना ते शक्य करून घेण्यासाठीचा आपला प्रयत्न हा चिकाटीनं आपण केला ना तर सगळ्या गोष्टी शक्य होतात. त्याच्यामुळं प्रत्येकाने त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये होणारच, शंभर टक्के मी स्कॉलरशिप होल्डर होणारच, एन एम एसच्या परीक्षेमध्ये मी यशस्वी होणारच, या पद्धतीनं सराव आणि तयारी केली ना नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि त्या पद्धतीनं तुम्हाला बॅकिंग जे काही तुम्हाला त्या ठिकाणी लागेल ते आमच्या त्या त्या शाळा किंवा संस्था तुम्हाला त्या ठिकाणी करतील. फक्त तुम्ही पुढे पळा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच मला या कार्यशाळेतून सांगायचं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही सगळेजण त्याला साथ द्याल आणि चांगल्या पद्धतीने ही कार्यशाळा दोन दिवसाची पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा आणि आशावाद तुमच्याकडनं व्यक्त करतो. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना या दोन दिवसीय कार्यशाळेसाठीच्या शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. Thank you, धन्यवाद.
आज आणि उद्या होणाऱ्या या कार्यशाळेचं उद्घाटन आमच्या मराठवाडा विभागाचे विभाग प्रमुख, रामकृष्ण परमहंस महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आदरणीय डॉक्टर जयसिंगरावजी देशमुख साहेब आज या समारंभाला उपस्थित राहिले, आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. मी विद्यासमितीच्या वतीने त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आजच्या